नमस्कार, Neelam's Kitchenमध्ये आज आपण घरगुती साहित्यात अगदी सोप्या पद्धतीने अर्धा किलो चिकनची बिर्याणी कशी बनवायची ते पाहतोय. इथं दिलेलं प्रमाण आणि पद्धत तुम्ही जर का जशीच्या तशी वापरली तर हॉटेलपेक्षाही भारी बिर्याणी तयार होते. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. व्हिडिओला पटकन सुरुवात करूयात. तर इथं कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेला आहे आणि हा 300 ग्रॅम कांदा इथं मी पातळ असा उभा चिरून घेतलेला आहे. म्हणजे मीडियम आकाराचे 5 कांदे मी असे चिरून घेतलेले आहेत. आता हा कांदा आपल्याला तळून घ्यायचा आहे. कांदा तळून घेत असताना हाय फ्लेमवर तळून घ्यायचा, म्हणजे तो चांगला व्यवस्थित कुरकुरीत होतो, मऊ पडत नाही. आणि कांदा असा सतत हलवत राहायचा, म्हणजे एकसारखा कांद्याला रंग येतो. तर 7 ते 8 मिनटं मी हाय फ्लेमवर कांदा चांगला परतून घेतला. असा लाईट गोल्डन कलर यायला लागला की कांदा आपण काढून घेणार आहोत. याच्यापेक्षा जास्त कांदा भाजला तर कांद्याची चव करपट येऊ शकते, त्यामुळे कांदा आपल्याला याच रंगावरती भाजून घ्यायचा आहे. आता हा कांदा मी एका प्लेटवरती काढून घेते. आता हा कांदा आपण पूर्णतः थंड करून घेऊयात. आता बिर्याणी मी कुकरमध्येच बनवणार आहे. बिर्याणी बनवताना कधीही भांडं जाड तळाचं घ्यावं, म्हणजे बिर्याणी त्यात व्यवस्थित शिजली जाते, चिकटली जात नाही. इथं मी अर्धा किलो चिकनची बिर्याणी बनवणार आहे, तर त्यामुळे इथं मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. चिकनचे खूप मोठे पीस ठेवायचे नाहीत, तर मीडियम आकाराचे पीस आपल्याला चिकनचे बनवून घ्यायचे आहेत. याला आपल्याला मॅरिनेट करायचं आहे. तर अर्धा किलो चिकनसाठी मी इथं प्रमाण सांगत आहे. अर्धा किलो चिकनसाठी इथं मी 100 ग्रॅम इतकं फ्रेश दही घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. साधारण एक मोठा चमचा मी मीठ घातलेला आहे आणि 2 चमचे भरून आपल्याला आलं लसणाची पेस्ट घालायची आहे. कोणत्याही नॉनव्हेजच्या प्रकारामध्ये आलं लसणाची पेस्ट थोडी जास्त वापरायची. त्याचबरोबर एक मोठा चमचा भरून धने पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हळद, एक मोठा चमचा भरून लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरा पावडर, एक मोठा चमचा भरून चिकन बिर्याणी मसाला घेतलेला आहे. आता इथं मी काही खडे मसाले घेतलेले आहेत. त्यामध्ये इथं मी 2 तमालपत्र घेतलेले आहे, एक स्टार फूल, 4 ते 5 मिरी, एक दालचिनी, 2 ते 3 हिरवे वेलदोडे असे फोडून घेतलेले आहेत, एक मसाला वेलदोडा आहे तो पण फोडून घेतलेला आहे आणि 4 ते 5 लवंगा घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा यामध्ये घालायच्या. 2 हिरव्या मिरच्या, 20-25 पुदिन्याची पानं, बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घातली आणि आपण कांदा तळून घेतला त्यातील अर्धा कांदा मी आत्ता यामध्ये घातलेला आहे. 1 ते 1.5 पळी कांदा तळलेलं तेलसुद्धा यामध्ये घालायचं, याने बिर्याणीला खूप छान अशी टेस्ट येते. तर हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, पण यामध्ये आपल्याला अर्ध लिंबूसुद्धा पिळून घ्यायचं आहे. लिंबू पिळल्यामुळे काय होतं, चिकनला एकतर उग्र वास येतो तो येत नाही आणि चिकन पटकन शिजलं जातं. त्यामुळे याच्यामध्ये आपण लिंबू पिळून घेणार आहोत. सर्व मसाले चिकनला चांगले एकजीव करून घ्यायचे. मसाले चांगले एकजीव झाले की आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि कमीत कमी हे 2 ते 3 तास मुरत ठेवायचं किंवा तुम्ही रात्रभरासाठी सुद्धा फ्रीजमध्ये हे मुरत ठेवू शकताय. अर्धा किलो चिकनसाठी इथं मी 400 ग्रॅम इतका बासमती तांदूळ घेतलेला आहे. यापेक्षा जास्त तांदूळ घ्यायचं नाही. तर आपली नॉर्मल भाजी खायची जी वाटी असते त्या वाटीने जर का हा तांदूळ मोजून घेतला तर हा बरोबर 2 वाट्या झालेला आहे आणि वजनी हा बरोबर 400 ग्रॅम इतका तांदूळ आहे. आता हा तांदूळ आपल्याला 2 ते 3 पाण्यानी स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. खूप असा रगडून रगडून धुवायचा नाही, त्याने तांदूळ तुटले जातात. तांदूळ धुतल्यानंतर यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी घालायचं आणि हा तांदूळ आपल्याला एक तासभरासाठी मुरत ठेवायचा आहे. तासभराने बघा तांदूळ चांगले भिजले गेलेले आहेत. आता याच्यातून सर्व पाणी उपसून घ्यायचं आहे. आता आपण भात शिजायला घालू. तर त्यासाठी इथं पातेल्यामध्ये मी भरपूर असं पाणी घालून ते गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये मीठ घालायचे, तर मीठ थोडंसं जास्त घालायचं म्हणजे भात खाताना त्याला चव छान येईल. तर आता यामध्ये काही खडे मसाले घालूयात. तर त्यामध्ये मी 1 तेजपान, 1 दालचिनीचा तुकडा, 5-6 मिरी, 5-6 लवंगा, 2-3 हिरवे वेलदोडे, 1 स्टारफूल आणि चमचाभर जिरं घेतलेलं आहे. आता हे सर्व मसाले पाण्यामध्ये घालायचे. यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं घालायची आणि याला एक चांगली खळखळून अशी उकळी काढून घ्यायची. पाण्याला चांगली उकळी आली की मग यामध्ये आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. लिंबाचा रस पिळल्यामुळे पाहू शकते अगोदर पाणी किती पिवळं होतं, आता पाणी थोडंसं निवळ झालेलं आहे, म्हणजे भाताला छान असा पांढरा शुभ्र रंग येतो. त्यामुळे यामध्ये आपण अर्धा लिंबाचा रस पिळून घ्यायचा आहे. अशी पाण्याला चांगली खळखळ उकळी येत असते तेव्हा आपल्याला यामध्ये तांदूळ घालायचे आहेत. एक चमचाभर तेल घालायचं, त्याने भात चांगला सुटसुटीत तयार होईल. याला चांगलं मिक्स करून घेऊयात आणि भात आपल्याला 50 ते 60% इतकाच शिजवून घ्यायचा आहे. म्हणजे नंतर पाण्याला उकळी आली आणि फक्त 3 ते 4 मिनिटांमध्येच भात आपला शिजून तयार होतो. तांदूळ घातल्यानंतर भात उकळल्यावर एक 3 ते 4 मिनिटांमध्येच भात आपला 50 ते 60% शिजून तयार होतो. इकडं चिकन मॅरिनेट करून सुद्धा 3 तास झालेले आहेत आणि छान असं चिकन मॅरिनेट झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. आता या कुकरमध्येच डायरेक्ट हा शिजलेला तांदूळ आपण काढून घेणार आहोत. संपूर्ण तांदळातील पाणी असं चांगलं नितळवून घ्यायचं आणि मग यामध्ये तांदूळ काढून घ्यायचा. हा कुकर मी गॅसवर ठेवलेला आहे, गॅस अजून चालू केलेला नाही. आता याच्यावर आपण तळून घेतलेला संपूर्ण कांदा मी काढून घेतलेला आहे. वरून पुदिन्याची पानं घालायची, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आता तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं केसर काड्या दुधामध्ये भिजवून घालू शकते, पण मी आज इथं केसर काड्या घातलेल्या नाहीत. आता याच्यावर 2 ते 3 चमचे साजूक तूप घालायचं आहे, त्यामुळे बिर्याणीला खूप छान अशी टेस्ट येते. इथं मी कुकरच्या झाकणाची रिंग ठेवलेली आहे, पण याची मी शिटी काढून घेतलेली आहे. आता हे कुकरला झाकण लावून घेऊयात. अजून मी गॅस चालू केलेला नाही. कुकरचं झाकण लावल्यानंतर आता गॅस चालू केला आणि हाय फ्लेमवर एक 5 मिनिटांसाठी आपल्याला हा कुकर गरम करून ठेवायचा. गरम करून घ्यायचा म्हणजे याची कुकिंग प्रोसेस चालू होईल. कुकर 5 मिनिटं गरम करतोय तोपर्यंत इकडं मी दुसऱ्या बर्नरवर तवा चांगला गरम करून घेणार आहे. 5 मिनिटं झाल्यानंतर आपल्याला कुकर खाली घ्यायचा. नंतर यावर आपण गरम तवा ठेवायचा. गॅस कमीच करायचा, गॅस इथं अजिबात वाढवायचा नाही. आणि या गरम केलेल्या तव्यावरती आपल्याला हा कुकर ठेवायचा आहे आणि एक 20 ते 25 मिनटं याला आपण दम देणार आहोत. लक्षात ठेवा, गॅस अजिबात वाढवायचा नाही. 20 ते 25 मिनटं याला चांगला दम द्यायचा. 20-25 मिनटं झाल्यानंतर गॅस बंद करायचा आणि 10 ते 15 मिनटं असाच भात मुरत ठेवायचा, म्हणजे छान असा तांदूळ फुलला जातो, अगदी सॉफ्ट असा शिजला जातो. वाव, काय मस्त असा रंग येतोय, अगदी छान बिर्याणी तयार झालेली आहे. आणि तांदूळ पाहू शकता किती लांब सडक असा तयार आहे आणि मस्त सॉफ्ट असे तांदूळ आपले शिजलेले आहेत. बिर्याणीपासून सुगंधसुद्धा खूप छान येतोय आणि पाहू शकताय चिकनसुद्धा अगदी परफेक्ट शिजलेलं आहे, अगदी ज्युसी आहे, मस्त सॉफ्ट शिजलेलं आहे. आपण घेतलेल्या एवढ्या प्रमाणामध्ये 4 ते 5 लोकं आरामात चिकन बिर्याणी खाऊ शकतात. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? एकदा आवडली असेल तर अवश्य ट्राय करून बघा. भात अगदी मोकळा सळसळीत तयार झालेला आहे. याचा सुगंध तरी अगदी अप्रतिम आहे. खूप टेस्टी बिर्याणी झाली होती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर प्लीज प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. अजून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य करा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.